नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अर्ध्या किलोच्या प्रमाणात कैरीचं लोणचं. त्याच्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून लाल तिखट घेतलं आहे, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि एक टेबलस्पून साधं घरगुती तिखट घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे चार टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतली आहे, एक टेबलस्पून धणे घ्यायचे आहे, एक टीस्पून बडीशेप घ्यायची आहे, एक टीस्पून जिरं आणि एक टीस्पून मी मेथी घेतली आहे. काही खडे मसाले पण मी इथे वापरले आहेत. एक इंच दालचिनी, एक तमालपत्र, चार मिरे आणि दोन लवंगा मी घेतल्या आहेत. ह्या अर्धा किलो कैरीच्या फोडी आहेत. बाहेरूनच मी कट करून आणल्या आणि कट करून आणल्यानंतर एक टीस्पून हळद आणि दोन टीस्पून मीठ लावून रात्रभर मी ह्या ठेवल्या. दुसऱ्या दिवशी मी चार तास ह्या फॅनच्या हवेखाली सुकून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम झाली आहे, स्लो गॅसवर मसाले आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. दोन टेबलस्पून धणे, एक टीस्पून बडीशेप आणि एक टीस्पून जिरं. आपल्याला हाताला मसाले गरम लागेल इतकेच आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत. हाताला मसाले हे गरम लागले की आपल्याला ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. एक ते दीड मिनिटामध्ये हे सर्व साहित्य भाजून होतं आणि सर्व मसाले स्लो आचेवरच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. वर्षभर लोणचं टिकवण्यासाठी कैरी ही कडक आणि ज्याची कोय पक्की झालेली आहे अशाच कैऱ्या आपल्याला इथे वापरायच्या आहे. कोवळ्या कैऱ्यांचं लोणचं हे टिकत नाही. आता आपल्याला मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे. मेथीदाण्याचा हलकासा रंग आपल्याला इथे बदलून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटात मेथीदाणा हा भाजून होतो. कैऱ्या ह्या बाजारातून विकत घेतल्यावर त्या स्वच्छ ह्या धुवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याच्या फोडी करायच्या आहेत. आजकाल बाजारातच कैऱ्या कट करून मिळतात. त्याच्यानंतर बाजारातून कैऱ्या विकत आणल्यावर त्या तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर हळद मीठ लावून त्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे किंवा कमीत कमी चार ते पाच तास तुम्ही हळद मीठ लावून त्याला ठेवू शकता. त्याच्यानंतर हळद मिठाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हळद मिठाच्या पाण्यातून कैऱ्याच्या फोडी काढल्यावर त्या फॅनखालीच सुकवून घ्यायच्या आहे. संपूर्ण पाणी सुकल्यानंतर आपल्याला त्या लोणचं बनवण्यासाठी वापरायचे आहेत. मेथीदाणा भाजून झाला आहे, आता तो आपण बाजूला काढून घेऊ. आता चार टेबलस्पून इथे मोहरीची डाळ वापरली आहे. रेडीमेडच ही डाळ बाजारात विकत मिळते आणि ही डाळसुद्धा आपल्याला कढईमध्ये गरम करून घ्यायची आहे. हाताला चटका लागेल, हाताला गरमपणा जाणवेल इतकीच आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. मिनिटभरात डाळ गरम होऊन जाते. अशा पद्धतीने तुम्ही हात लावून बघू शकता आणि गरम झाली की बाजूला काढून घ्यायची आहे.
अर्ध्या किलोच्या प्रमाणात आज हे लोणचं बनवत आहोत आणि त्याच प्रमाणात मी इथे मसाल्याचं प्रमाण घेतलं आहे. मोहरीची डाळ गरम झाली आहे, ती बाजूला काढून घेऊ. सर्व मसाले थंड करून घ्यायचे आहे. आता एक टीस्पून मी इथे तेल घेतलं आहे आणि इथे खडे हिंग आपल्याला तळून घ्यायचा आहे. हलकासा रंग ह्या हिंगाचा बदलला की हिंग पण आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. फार करपू न देता आपल्याला हिंग हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हिंगाचा अप्रतिम स्वाद आपल्या लोणच्याला येतो. तुम्ही याच्याऐवजी पावडर हिंगसुद्धा वापरू शकता. दोन टीस्पून पावडर हिंग तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी खडा हिंग वापरला आहे. अशा पद्धतीने खडा हिंग तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. हलकासा रंग बदलला आहे. आता आपण हा हिंग काढून घेऊ. आता एक एका मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेले सर्व मसाले वाटून घ्यायचे आहेत. ह्या मसाल्यांमध्ये ह्या मोहरीच्या डाळपैकी अर्धी मोहरीची डाळ आपल्याला घालायची आहे आणि अर्धी मोहरीची डाळ ही साबीतच ठेवायची आहे. त्याच्यानंतर तळून घेतलेला हिंग पण आपल्याला ह्याच मसाल्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. जाडसर असं आपल्याला हे मसाले वाटून घ्यायचे आहेत. मसाले अशा पद्धतीने मी वाटून घेतले. आता आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. कढईमध्ये दोनशे पन्नास एम एल तेल घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला खडे मसाले तेलामध्ये घालायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. तेल गरम झालं हे कसं समजायचं, तर एखादा जिऱ्याचा दाणा किंवा एखादा मोहरीचा दाणा फुटला की तेल गरम झालं असं समजायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. तेलाचं टेम्परेचर जरा कमी झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट करपू न देता आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. किंचित तेलाचं टेम्परेचर आपल्याला कमी करून त्याच्यानंतर लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे लोणच्याला रंग हा अप्रतिम येतो.
इथे दोन टेबलस्पून मी तिखट घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्हाला इथे ठरवायचं आहे. तेलामध्ये तिखट हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी मोहरीची डाळ साबीत ठेवली होती ती पण आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर जो आपण मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला होता तो पण आपल्याला मिक्स करायचा आहे. गॅस बंद आहे आणि तेल हे गरमच आहे, त्याच्यामुळे सर्व मसाले तेल गरम असतानाच मिक्स करून घ्यायचे आहे. पण गॅस बंद केल्यावरच आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करायचे आहेत. आता आपल्याला चवीप्रमाणे लोणच्याला मीठ घालायचं आहे. इथे दीड टेबलस्पून मी मीठ घेतलं आहे. मिठाचं प्रमाण सुरुवातीला कमी ठेवू शकता, कारण हळद आणि मिठाच्या पाण्यात आपण फोडी ह्या मुरून घेतल्या होत्या. थोडं लोणचं मुरल्यावर मीठ हे ॲडजस्ट करू शकता. सुरुवातीला कमी झालं तरी चालेल. मीठ हे मिक्स झालं आहे. आता संपूर्ण मसाला हा गार करून घ्यायचा आहे आणि गार करून घेतल्यानंतरच लोणच्याच्या फोडींमध्ये आपल्याला तो मिक्स करायचा आहे. तुम्ही इथे लोणच्याच्या फोडी बघू शकता. संपूर्ण पाणी हे सुकून घेतल्यानंतरच आपल्याला हा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. आता गार मसाला आपल्याला ह्या लोणच्याच्या फोडींवर घालायचा आहे. तुम्ही एखादा काचेच्या भांड्यातसुद्धा हे लोणचं अशा पद्धतीने मिक्स करू शकता. आणि ह्या लोणच्याचा मसाला आणि ह्या फोडी तीन दिवस ह्या मी अशाच मुरवत ठेवत आहे. तीन दिवस आपल्याला प्रत्येक दिवशी मस लोणचं हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी ते बरणीमध्ये, ज्या पण बरणीत आपल्याला साठवायचं आहे त्या बरणीत ते भरायचं आहे. आणि बरणीत भरल्यानंतर अर्धा कप तेल गरम करून आपल्याला लोणच्याच्या फोडींवर ते घालायचं आहे. रसरशीत असा आपलं लोणचं बनून तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.